अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, गोपद्म व्रत आज आपण माहिती घेणार आहोत. गोपद्म व्रत कशा पद्धतीने करायचं आहे, केव्हापासून सुरुवात करायची आहे, कशासाठी हे व्रत करायचं आहे, त्याच पद्धतीने गोपद्म व्रताचं उद्यापन कसं करायचं आहे. गोपद्म हे व्रत हे 4 महिने असतं. चातुर्मास चालू झाल्यापासून चातुर्मास संपेपर्यंत म्हणजे अवघ्या 4 महिन्याचं हे व्रत आहे आणि अगदी सोपं आहे. कोणीही हे व्रत करू शकतं. अगदी तुम्ही स्त्री करू शकते, पुरुष करू शकतो किंवा आपल्या आई आहेत, आजी आहे, त्यांना करण्याची इच्छा आहे, त्यांनी देखील केलं तरी देखील चालतं. बघा, याच्यामध्ये मी विधवा आहे, मी असं आहे, माझं तसं आहे, काही देखील नाही. प्रत्येकाने हे व्रत केलं तरी देखील चालतं, मुलींनी केलं तरी देखील चालतं. तर हे चातुर्मासाचं व्रत आपल्याला करायचं आहे. तर चातुर्मासाला सुरुवात कधी होते ते अगोदर जाणून घ्या. बघा, तुम्हाला स्क्रीनवरती देखील देण्याचा प्रयत्न करेन की कधी कधी कसं कसं करायचं आहे, मासिक पिरियड झाल्यानंतर काय करायचं किंवा सुतक वगैरे आलं, विटाळ असेल तर काय करायचं, हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण इन डिटेलमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरायचा नाहीये. चातुर्मास कधी सुरू होतोय तर 6 तारखेला. 6 तारखेला काय आहे तर आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी या दिवसापासून आपल्या चातुर्मासाला सुरुवात होते. बघा, चातुर्मास या दिवसापासून सुरुवात होते देवशयनी एकादशी पासून, म्हणजे 6 तारखेला. 6 तारखेला 6 जुलै ते 2 नोव्हेंबर पर्यंत आपल्याला ही चातुर्मासाचे 4 महिने आपल्याला करायचे आहेत. 6 जुलै ते 2 नोव्हेंबर. 2 नोव्हेंबरला काय आहे तर चातुर्मासाची समाप्ती आहे आणि या दिवशी आहे ती भागवत एकादशी. या दिवशीपर्यंत आपल्याला 2 नोव्हेंबर पर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. अशी आपल्याला 4 महिन्याची ही सेवा करायची आहे, म्हणजे 4 महिने चातुर्मास सुरू होतो तेव्हापासून ते चातुर्मास संपेपर्यंत. तर आपल्याला सेवा काय करायची आहे तर गोपद्म व्रत आपल्याला करायचं आहे. गोपद्म व्रत आपल्या घरासाठी, आपल्या घराची भरभराटी व्हावी, घरातील प्रत्येक व्यक्तीची भरभराटी व्हावी, आपलं अखंड सौभाग्य प्राप्ती व्हावी, त्याच पद्धतीने आपल्या पतीची भरभराटी व्हावी, पतीला प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याला यश मिळावं किंवा आपल्या मुलाला यश मिळावं, यासाठी हे केलं जाणारं व्रत आहे गोपद्म व्रत. आता तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल अशा पद्धतीने गोपद्मचे रांगोळीचे साचे देखील बाहेर मिळतात, कारण प्रत्येकालाच रांगोळी येते असं नाही. जर तुम्हाला रांगोळी येत असेल काढता तर व्यवस्थित गोपद्म 33 गायीची पावलं, गोपद्म म्हणजे काय, गायीची पावलं, गायीची पावलं आपल्याला काढायची आहेत. 33 गायीची पावलं तुम्हाला काढायची आहेत. आणि जर तुम्हाला गोपद्म ची रांगोळीचा साचा मिळाला, एक छोटा पण मिळतो आणि मोठाही मिळतो, दोन्हीपैकी तुम्हाला जो घेऊ वाटेल तो तुम्हाला घ्यायचा आहे. याला उपवास करायचा आहे का, 4 महिने उपवास ठेवायचा का, तर 4 महिने उपवास वगैरे काही नाही. फक्त आपल्याला जास्त काय सेवा वगैरे करायची असं देखील नाहीये. फक्त तुम्हाला आपल्या समोर बसायचं आहे आणि आपल्या देवघरासमोरच तुम्हाला बघा आता लाल रंगाचा कपडा असेल वगैरे तर लाल रंगाचा कपडा हातरा आणि त्याच्यावरती किंवा देवघरासमोर तुम्हाला गोपद्माची रांगोळी काढायची आहे, लक्ष्मीची पावलं काढायची आहे, त्याच्यावरती रांगोळी बघा तुम्ही पांढऱ्या रांगोळीनेच काढायची आहे, त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करायला अजिबात विसरायचं नाही, फुल अर्पण करायचं आहे, धूप दीप अगरबत्ती तिथे लावायची आहे. एवढीच साधी सोपी सेवा तुम्हाला करायची आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये गाय व वासराची जोडी असेलच, आता तुमच्याकडे आहे नाही तुम्ही बघा, कारण गाय व वासरू गोमातेला आपल्या हिंदू धर्मामध्ये किती महत्व आहे ते तुम्हाला माहित आहे. गोमातेच्या पोटी 33 कोटी देवांचा वास असतो. किती? 33 कोटी देवांचा. त्यामुळे आपल्याला ज्यावेळेस आपण नैवेद्य अर्पण करतो, आता शहरामध्ये गायी उपलब्ध होतील असं नाहीच आहे, त्यामुळे आपण ज्यावेळेस नैवेद्य अर्पण करतो तो नैवेद्य गायीला आपल्याला द्यायचा आहे. पण गायी उपलब्ध नसेल तर आपल्या घरातील जी गाई वासराची जोडी आहे त्या गायीला आपल्याला नैवेद्य अर्पण करायचा आहे. असं केलं तरी देखील चालतं. आता तुम्हाला गाई व वासराची जोडी तुमच्याकडे आहे का, नसेल तर आपल्या जवळपास जे पूजा साहित्याचं दुकान मिळतं तिथे तुम्हाला गाय व वासराची जोडी मिळून जाईल, ती तुम्ही आणायची आहे आणि आपल्या घरामध्ये स्थापित करायची आहे. छोटीशी आणा, जास्त मोठी आणायची गरज नाही, माझ्याकडे ही छोटी आहे, तुम्हाला मी दाखवते. पहा, ही आहे गाय व वासराची जोडी, म्हणजे वासरू गाईचं दूध पितंय अशा पद्धतीने आपल्याला गाय व वासराची जोडी आणायची आहे. गाय व वासरू. आता ही छोटी आहे, सगळ्यात छोटी साईज माझ्याकडे आहे, याच्यापेक्षा मोठी देखील मिळते, एवढी देखील मिळते. आता अजून एक आहे, ती खूप मोठी आहे माझ्याकडे, म्हणजे शोपीस मध्ये असते, मातीची आहे, ती देखील आहे आणि ही मंदिरात आहे ती मी पुजते, ही देखील आपल्याकडे गाय व वासराची जोडी आहे. आपण ही रांगोळी देवघरासमोर काढणार आहोत, त्यावेळेस आपल्या गायीला वंदन करायचं आहे, नैवेद्य दाखवायचा आहे आणि गायीला गोमाते की जय म्हणून आपल्याला नमस्कार करायचा आहे. अजून तुम्हाला स्क्रीनवर एक मंत्र देखील देते, तो देखील म्हटला तरी देखील चालतो. आता भरपूर जणांचा कधी कधी 6 तारखेला म्हणजे ज्या दिवशी आपण सुरुवात करणार आहोत त्या दिवशी आपल्याला कोणाकोणाला अडचण असेल, काही कारणास्तव त्या दिवशी करता आली नाही किंवा तो दिवस चुकला, तुमच्या लक्षात राहिलं नाही की या दिवशी आपल्याला सेवा करायची होती, तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सुरुवात करू शकता 10 जुलै ते 5 नोव्हेंबर पर्यंत, म्हणजे कार्तिक पौर्णिमा जी आहे, जी त्रिपुरारी पौर्णिमा आहे तिथपर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. अशा पद्धतीने तुमचा जर दिवस चुकला तर तुम्ही गुरुपौर्णिमेला सुरुवात करायची ते त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजेच तुम्हाला 5 नोव्हेंबर पर्यंत ही सेवा करायची आहे. स्क्रीनवरती तुम्हाला दाखवतच आहे मी, त्याच पद्धतीने तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला अशाच पद्धतीने या सगळ्या सेवा करायच्या आहेत. सेवा काय, आता फक्त रांगोळी काढायची आहे, एकदम साधी सोपी आहे. रांगोळी काढायची आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे, धूप दीप अगरबत्ती दाखवायची आहे आणि शुद्ध अंतःकरणापासून फक्त गोमातेला मनोमन प्रार्थना करायची आहे. गोमाते की जय व जो मंत्र दिलेला आहे तो मंत्र एकदा तुम्हाला बोलायचा आहे, एवढंच फक्त तुम्हाला करायचं आहे. कधी कधी पिरियड्स वगैरे आले, मासिक धर्म आले तर काय करायचं, ते 4 ते 5 दिवस आपल्याला स्किप करावे लागतात. भरपूर जणांच्या घरी 4 दिवस देवाकडे बघितलंही जात नाही किंवा पाहत देखील नाही. पण तुमची लहान मुलगी वगैरे असेल तर तिला दिवा लावायला लावायचा, नसेलच आपल्यात चालतच नसेल आपल्या घरामध्ये, भरपूर जणांच्या घरी चालत नाही, आता जसं की आमच्या घरी चालत नाही, कारण घरामध्ये देव आहेत म्हणजे मायक वगैरे आहे, तर त्यावेळेस चालत नाही, शोधाशोध कुठेच केलेली चालत नाही. तर अशा वेळेस तुम्ही जर सकाळ सकाळी मिस्टर ज्यावेळेस आंघोळ करतात पहिल्यांदा कुठे न हात लावता पहिला त्यांनी दिवा लावला तरी देखील चालेल, आणि ती रांगोळी 4 दिवस तिथेच राहू दिली तरी देखील चालेल. किंवा लहान मुलं आपल्याला बघत असतात, लहान मुलांना जरी तुम्ही सांगितलं की बाबा व्यवस्थित ती रांगोळी झाडून घ्या आणि एक दिवा थोडासा लाव, तर लहान मुलांना खूप आवड असते बघा, ते बरोबर करतात, लगेचच करायला जातात की त्यांना सांगायचीच देरी असते, लगेचच पळत सुटतात. तर अशा वेळेस त्यांच्याकडून ही करून घ्या, फक्त रांगोळी वगैरे झाडून घ्या, काही हरकत नाही. आणि करायचंच नसेल तर 4 दिवस तिथेच राहिली तर काही हरकत नाहीये. त्याच पद्धतीने सुतक वगैरे आलं तर अर्थात आपण काहीच करू शकत नाही, ती सेवा तिथेच थांबवायची. थांबवायची म्हणजे सुतक फिटल्यानंतर तुम्हाला घरामध्ये गोमूत्र वगैरे शिंपडायचं आहे, देव स्वच्छ तुम्हाला धुवून घ्यायचे आहेत, देवपूजा करायची आहे, नंतर तिथून पुढे तुम्हाला ही सेवा कंटिन्यू करायची आहे. विटा आल्यानंतर देखील तसे त्याच पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता 4 महिने तारीख मांसाहार केला तर चालेल का? सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न बघा, जर आपण 4 महिने चातुर्मासामध्ये ही सेवा करत आहोत तर मांसाहार खरंच तुम्ही वर्ज्य करा, कारण आपल्या घरातल्या घराच्या सुखासाठी, आपल्या घरातील व्यक्तींच्या सुखासाठी, आर्थिक प्रगतीसाठी, संसारासाठी, त्याच पद्धतीने अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी, आपल्या पतीसाठी आपण हे व्रत करत असतो. अशा वेळेस तुम्ही नाही खाल्लं तरी देखील चालेल. किंवा बघा पुरुषांना देखील करण्याची इच्छा असते तर तुम्हाला देखील इच्छा आहे त्यांच्यासोबत म्हणजे आपल्या बायकोसोबत आपल्याला व्रत करायचं आहे, तर ती ज्यावेळेस सेवा करते फक्त हळदी कुंकू टाका, पाया पडा, असं केलं तरी देखील तुम्ही चालणार आहे. पण कधी कधी असं होते की घरातले ऐकत नाहीत, आपल्याला नॉनव्हेज घरामध्ये बनवावंच लागतं, तर सकाळी लवकर तुम्ही ही सेवा करून घ्यायची, पूजा करून घ्यायची आणि संध्याकाळी तुम्ही बनवा, फक्त तुम्ही खाऊ नका. बघा एवढे एक पाळा तुम्ही, कारण कधी काय होतं माहितीये का, आपण एवढं सगळं करतो, सगळ्यांसाठी एवढं करतो आणि आपण ते खाल्लं की सगळं त्याच्यावरती पाणी फिरलं जातं असं म्हटलं जातं. त्यामुळे तुम्ही एवढे टाळायचं आहे. असं म्हटलं जातं की ते राक्षसाचं जेवण आहे आणि आपण ते भक्षण करतो, त्यामुळे खरंच ते खाण्याचं तेवढं टाळायचं आहे. जोपर्यंत आपली पूजा सेवा चालू आहे तोपर्यंत टाळा. त्याच पद्धतीने बघा आता याचं उद्यापन कसं करायचं. ज्या दिवशी म्हणजेच 2 नोव्हेंबर किंवा 5 नोव्हेंबर तुमचे ज्या दिवशी उद्यापन येणार आहे त्या दिवशी उद्यापन काय करायचं आहे, त्या दिवशी अशाच पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे. पूजा मांडणी म्हणजे रांगोळी काढायची आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे, धूपदीप अगरबत्ती लावायची आहे. आपल्या मैत्रिणीला किंवा शेजारीला एखाद्या सवासणाला आपल्या घरी जेवायला बोलवायचं आहे. जेवायला बोलवायचं आहे, काहीतरी गोडाधोड्याचा स्वयंपाक करायचा, एक सवासण फक्त, किंवा तुमची खूप जवळची मैत्रीण आहे तिला बोलवा घरी, काही हरकत नाहीये. जेवण वगैरे मस्त बनवा, जेवू घाला तिला आणि तिची ओटी तेवढी भरायची आहे तुम्हाला. ओटी भरायची आहे, खंडा नारळानं ओटी भरायची आहे आणि ओटीमध्ये आवर्जून 33 रुपये तिला द्यायचे आहेत. किती? 33 रुपये. मग तुम्ही 10 रुपयाच्या 3 नोटा घ्या, 3 रुपये सुट्टे घ्या, 20 रुपयाची एक, 10 रुपयाची एक नोट घ्या, 3 रुपये सुट्टे घ्या, किंवा सगळे चिल्लर द्या.
पण 33 रुपये तिला आवर्जून द्यायचे आहे तिच्या ओटीमध्ये. एवढी एक गोष्ट तुम्हाला आवर्जून करायची आहे. उद्यापन देखील इतकं सोपं आहे, म्हणजे तुम्हाला एक सवासण बोलवायचं आहे, जेवू घालायचे आहे आणि फक्त तिची खाना नारळानं ओटी भरायची आहे, 33 रुपये द्यायचे आहे एका सवासणाला फक्त तुम्हाला करायचं आहे. इतकं सोपं उद्यापन आहे, त्यामुळे ही सेवा करायला काहीच तुम्हाला जास्त बसायचं आहे, हे मंत्र स्तोत्र बोला, ते करा ते करा असं काहीच नाहीये. गोपद्म व्रत आवर्जून प्रत्येकाने करावं. कोण कोण भरपूर बघा लग्न झालेल्या महिला नवीन नवीन लग्न असतं ते 5 वर्ष करतात किंवा कोणाकोणाचे 5 वर्ष झाले देखील नसेल, सुरू असेल किंवा तुमचे लग्नानंतर 5 वर्ष होऊन गेल्यानंतर तुम्हाला करायचं आहे तरी देखील चालेल, काही हरकत नाही. अशा पद्धतीने गोपद्म व्रत तुम्ही आवर्जून करायचं आहे आणि प्रत्येकाने करायचं आहे. अजून तुमच्या या गोपद्म व्रताविषयी जे चातुर्मासामध्ये केलं जातं त्याविषयी काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलवर प्रत्येकाच्या शंकेचे निरसन नक्कीच केले जाते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.